Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन आज साजरा करण्यात आला. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीश महाजन यांच्या हस्ते मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा पार पडला. यावेळी धुळे जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी यांच्यासोबत राजकीय, सामाजिक विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना गिरीश महाजन यांनी भारतीय संविधान 1905ला लागू झाल्याचे वक्तव्य करण्यात आले. संविधान लागू झाल्याचे वर्ष गिरीश महाजन यांच्याकडून चुकल्याने ध्वजारोहण वेळी उपस्थित असलेल्या अनेकांच्या भुवया उंचावल्या असल्याचे यावेळी बघायला मिळाले.
स्वतंत्र भारताला स्वतःचे संविधान, राज्यघटना असावी म्हणून घटना समितीची स्थापना करण्यात आली. या समितीचा मसुदा समिती अध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेल्या सर्वसमावेशक अशा राज्यघटनेचा आपण 26 जानेवारी 1905 रोजी आज स्वीकार केला. या भारतीय प्रजासत्ताक दिनाच्या आज 74व्या वर्धापन दिन आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. अल निनोच्या प्रभावासह पर्यावरणीय विविध कारणामुळे धुळे जिल्ह्यात गेल्या वर्षी कमी पाऊस झाला. त्यामुळे जिल्ह्यातील बहुतांश भागात दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. शासनाने शिंदखेडा तालुक्यात दुष्काळ जाहीर केला. धुळे, साक्री व शिरपूर तालुक्यात 28 महसूल मंडळामध्ये सुद्धा दुष्काळाच्या सवलती लागू केलेल्या आहेत.
भारतीय प्रजासत्ताक दिनाचा मुख्य शासकीय ध्वजारोहण सोहळा धुळे शहरातील police मुख्यालयात पार पडला. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री तथा राज्याचे मंत्री नामदार गिरीश महाजन यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी नामदार गिरीश महाजन यांनी जिल्ह्याचा विकासाचा आढावा मांडताना संविधान लागू 1905 असल्याचे वक्तव्य केले. नामदार गिरीश महाजन यांच्याकडून संविधान लागू झाल्याचे वर्ष आपल्या भाषणात चुकल्याने यावेळी उपस्थितांच्या भुवया उंचावल्या. नागेंद्र मोरे, Daksh News, Dhule.